सदर कविता साहित्यकेसरी काव्य स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीससाठी सादर करत आहे. कवितेचे नाव आहे तिचा कॉल आला. आज अचानक आज अचानक तिचा कॉल आला. उचलताना थोडासा थबकलो, उचलताना थोडासा थबकलो आणि तेवढ्यात तिच्या आठवणींचा वारा मनाला स्पर्श करून गेला. आणि तेवढ्यात तिच्या आठवणींचा वारा मनाला स्पर्श करून गेला. आज अचानक तिचा कॉल आला. ओळखलं का, ओळखलं का ती बोलताना, हो म्हणताना आवाज माझा कापरा झाला, हो म्हणताना आवाज माझा कापरा झाला. जणू शांत विस्तवाला, जणू शांत विस्तवाला अलगद कुणी वारा दिला. आज अचानक तिचा कॉल आला, आज अचानक तिचा कॉल आला. सांगत होती ती, सांगत होती ती नवीन गोष्टी आयुष्याच्या, सांगत होती ती नवीन गोष्टी आयुष्याच्या. मी मात्र भूतकाळातच, मी मात्र भूतकाळातच आठवणीत होतो तिच्या. आज वर्तमानाचा भास झाला, आज वर्तमानाचा भास झाला. आज अचानक तिचा कॉल आला, आज अचानक तिचा कॉल आला. आठवले ते दिवस, आठवले ते दिवस तुझ्या माझ्या सोबतीचे, खांद्यावरती एकमेकांच्या विसवताना दिवस ते शेवटीचे. आठवले ते दिवस तुझ्या माझ्या सोबतीचे, एकमेकांच्या खांद्यावरती विसावताना वचन ते शेवटीचे. अन अचानक तू दूर गेल्याचा भास झाला, अचानक तू दूर गेल्याचा भास झाला. आज अचानक तिचा कॉल आला, आज अचानक तिचा कॉल आला. करत जा कधी फोन, करत जा कधी फोन, कॉल ठेवताना ती म्हणाली, अजून किती जायशील काळजाला, अजून किती जायशील काळजाला. हाक मनातून आली. हो म्हणताना आवाज मात्र शांत झाला, हो म्हणताना आवाज मात्र शांत झाला. आज अचानक तिचा कॉल आला, आज अचानक तिचा कॉल आला.